सिडकोतील डीजीपी नगर 2 परिसरातील श्री हरेश्वरअपारमेंट या इमारतीमध्ये बघा लाईटची कशा प्रकारे चोरी केली जाते. श्री चंद्रकांत किसन धात्रक पत्रकार यांच्या घरामध्ये जो रूम आहे भाड्याने दिलेला, त्यामध्ये फ्रीज नाही आहे किंवा TV नाही आहे आणि फक्त 2 बल्ब आहे, ते CLFF आणि बहीण भाऊ हे 2 जणं माझ्या रूममध्ये आपल्या भाड्याने राहतात. आणि या ठिकाणी एका महिन्यामध्ये 156 युनिट वापर झालेला आहे, 1710 रुपये बिल आलेलं आहे. आणि हे बिल बघा कसं आलेलं आहे. खाली सोसायटीच्या पार्किंगमध्ये मीटर पेटी बसवलेली आहे आणि या मीटर हे चंद्रकांत धात्रक यांचं हे इथे मीटर आहे आणि या मीटरजवळ फेजजवळ बघा ही वायर टाकलेली आहे आणि ह्या वायरचा उपयोग करून या फेजमध्ये अडकून ती वायर दुसऱ्या मीटरमध्ये लावल्या जाते व हा सर्व उपयोग रात्री केला जातो संध्याकाळी. परंतु अचानक एका महिन्याचं बिल 1710 रुपये आल्याने व फक्त 2 बल्ब आणि फक्त फॅन, 2 फॅन, फक्त या चारच वस्तूचा वापर आहे आणि ते देखील बंद असतात शालेय विद्यार्थी असल्यामुळे. परंतु ही वायर टाकून बघा इथे लोड येऊन ही वायर जळाली देखील आहे फेजमध्ये. तर अशा प्रकारे चोरी केलेली आहे लाईटची आणि याचा तपास लागावा म्हणून MSCBला तक्रार देखील केलेली आहे. ही बघा हीच वायर आहे ती सापडलेली आणि पोलीस स्टेशनला देखील लवकरच गुन्हा नोंद करणार आहे. दरम्यान अशा प्रकारे मीटरमध्ये वायर टाकून चोरी करण्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी चंद्रकांत धात्रक यांनी केली आहे.